नमस्कार, मी आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे भारतरत्न सर Mokshagundam Visvesvaraya यांना फादर ऑफ Engeneering म्हणून का ओळखलं जातं आणि त्यांच्याबद्दलचा एक फेमस किस्सा ह्या व्हिडिओमध्ये बघूया. 15 सप्टेंबर 1861 कर्नाटकातल्या कोलार जिल्ह्यातल्या मुद्देनहल्ली या गावात मोक्षगुंडम श्रीनिवास शास्त्री आणि त्यांची बायको व्यंकटलक्ष्मी यांच्या घरात एका मुलाचा जन्म होतो. त्याचं नाव ठेवलं जातं Mokshagundam Visvesvaraya. यांची फॅमिली आंध्र प्रदेशमधल्या कुर्नूल जिल्ह्यातल्या मोक्षगुंडम या गावाची होती आणि त्यामुळे त्यांच्या नावाच्या आधी मोक्षगुंडम हे नाव जोडण्यात येतं. पुढे या गावातून Mysore स्टेटमध्ये यांचं घर शिफ्ट झालं, त्यांची फॅमिली शिफ्ट झाली आणि कोलार जिल्ह्यात मुद्देनहल्ली या गावात ते स्थायिक झाले. विश्वेश्वरय्या यांचे वडील विद्वान संस्कृत पंडित असल्यामुळं त्यांचा एक चांगला परिणाम हा झाला की घरातील आर्थिक परिस्थिती नाजूक असून सुद्धा त्यांनी विश्वेश्वरय्या यांच्या शिक्षणात त्याचा कधी खंड पडून दिला नाही. विश्वेश्वरय्या यांनी सुद्धा आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून तालुक्याच्या ठिकाणी एकटं राहून आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं आणि तेही अव्वल मार्कांनी पास होऊन. नंतर हायर education साठी बँगलोरला जाऊन आपली BA ची डिग्री त्यांनी मिळवली. पुढं टेक्निकल गोष्टींमध्ये त्यांची आवड निर्माण झाल्यामुळं त्यांची ओढ आता Engeneering कडे वाढू लागली. पण घरची परिस्थिती बारीक असल्यामुळे त्यांनी त्यावेळच्या Mysore च्या राजाला आपल्या शिक्षणासाठी मदत मागितली. त्यांनी सुद्धा त्यांच्यातली गुणवत्ता ओळखली. त्यांच्या Engeneering च्या शिक्षणासाठी त्यांनी त्यांना नंतर शिष्यवृत्ती दिली. त्यातून त्यांनी आपल्या इथल्या पुण्याच्या कॉलेज ऑफ Engeneering मधून सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री मिळवली आणि नुसती मिळवलीच नाही तर डायरेक्ट Engeneering च्या परीक्षेत मुंबई प्रांतात पहिला नंबर आणून त्यांनी ती डिग्री मिळवली. यांची ही कामगिरी बघून इंग्रज सरकारने 1884 साली असिस्टंट engineer या पोस्टवर त्यांची नेमणूक केली. त्यावेळेचा हा किस्सा आहे. भारतात रेल्वेला नुकतीच सुरुवात झाली होती. विश्वेश्वरय्या रात्रीच्या रेल्वेने प्रवास करत होते. सावळा रंग, साधारण उंची, तब्येतीने सडपातळ असलेल्या विश्वेश्वरय्या साध्या कपड्यांमध्येच रेल्वेच्या खिडकीपाशी झोपले होते आणि एकटक विचार करत वरती बघत बसले होते. नंतर अचानक उठून त्यांनी इमर्जन्सी चेन ओढली, ज्यामुळे ती रेल्वे जागेवरच थांबली. नेमकं काय झालं हे बघण्यासाठी जेव्हा प्रवासी, जे की बऱ्यापैकी इंग्रजच होते, ते त्यांच्या रेल्वेच्या डब्यामध्ये तावा तावातच आत घुसले. त्यांना वाटलं विश्वेश्वरय्या यांनी झोपेतच ही चेन ओढली असावी, त्यामुळे त्या माणसांना लय राग आला होता. आणि याचा जाब त्यांनी विश्वेश्वरय्या यांना विचारल्यावर तितक्याच शांत आवाजात त्यांनी चैन ओढण्याचं कारण सांगितलं. ते म्हटले की इथून पुढे काही अंतरावर रेल्वेचे जे रूळ आहेत ते उखडले गेलेले आहेत. इथं बसल्या बसल्या ते सुद्धा अंधारात तुला कसं काय कळलं की पुढचे रेल्वेचे जे रूळ आहेत ते उखडले गेलेत हे विचारल्यावर त्यांनी शांतपणे तुम्ही स्वतःच जाऊन बघा असं त्यांनी सांगितलं. तेव्हा काही जे लोक होते ते उतरले आणि टॉर्च घेऊन पुढे जाऊन पाहिल्यावर त्यांनी जे पाहिलं त्यावरून त्यांचा त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण तिथं खरंच रेल्वेचे रूळ उखडलेले होते. त्यांनी परत येऊन त्यांना विचारलं की पण त्यांना हे कळलं तरी कसं? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की त्यांनी ट्रॅकवरचा आवाज ऐकला जो काही ठिकाणी बदलत होता आणि थोड्याच वेळात त्याचा आवाज इतका बदलला की त्यांना कळून चुकलं की नक्कीच रेल्वेच्या रुळांमध्ये काहीतरी गडबड आहे.
त्यांच्या हुशार बुद्धिमत्तेमुळे त्या रात्री अनेक जणांचे प्राण वाचले होते. काही मिनिटांपूर्वी जी लोक त्यांना किरकोळ समजत होती, नावं ठेवत होती, तेच इंग्रज आता त्यांचं कौतुक करत होते. ह्यांच्याबद्दल अजून सांगायचं म्हणजे आपल्या पुण्याचा जो पाण्याचा मेन सोर्स आहे, म्हणजे आपलं खडकवासला धरण, त्याचं डिझाईन ह्यांनीच केलेलं आहे. त्यात जे ऑटोमॅटिक गेटची जी निर्मिती केलेली आहे त्या धरणामध्ये, जेणेकरून एका ठराविक लेवल पर्यंत पाणी आल्यावर जे एक्स्ट्रा पाणी येतं ते वाहून जाईल, अशा प्रकारची त्या गेटची निर्मिती पहिल्यांदाच भारतात केली गेली होती. पुढे जाऊन या गेटलाच विश्वेश्वरय्या यांचं नाव देण्यात आलं. पुढे जाऊन विश्वेश्वरय्या यांनी आपली सरकारी नोकरीमधून निवृत्ती घेतली, रिटायरमेंट घेतली. नंतर बाहेर पडल्यानंतर त्यांची निजाम सरकारमध्ये सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. Mysore चा कायापालट करण्यामध्ये सुद्धा यांचा मोठा हात असल्याचं सांगितलं जातं. Mysore मध्ये त्यांनी चीफ engineer पोस्ट घेतल्यानंतर कृष्णराज सागर धरण, वृंदावन गार्डन बांधलं. याशिवाय शेती आणि उद्योग सिंचनाची कामं त्यांनी केली. इतकं सगळं असून सुद्धा त्यांचं राहणीमान तुम्ही या फोटोमध्ये बघू शकता, अतिशय साधं आहे. कायम Mysore पद्धतीचा फेटा आणि साधी वेशभूषा त्यांनी शेवटपर्यंत जपली. त्यांना अंधश्रद्धा वगैरे मान्य नव्हती, त्या बाबतीत अत्यंत परखड होते हे. पण नुसतं बोलून ते दाखवत नव्हते, तर त्या पद्धतीने त्यांची वागणूक सुद्धा असायची. त्यांची कामगिरी पाहता त्यांना त्यांच्या वयाच्या 94व्या वर्षी भारत सरकारनं आपला भारतरत्न, जो सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, तो देऊन त्यांचा गौरव केला. पुढे एप्रिल 1962 रोजी वयाच्या 101व्या वर्षी त्यांचं निधन झालं. थोडक्यात engineer लोकांचा बाप माणूस म्हणून ह्यांचं नाव घेतलं जातं. तर असो, हा होता व्हिडिओ विश्वेश्वरय्या यांच्याबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा किस्सा कसा वाटला, मला खाली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आपला हा चॅनल ग्रो व्हायला खूप मदत होणार आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची तुमच्या जवळच्यांची प्लीज काळजी घ्या. Thank you so much, तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला. Thank you.